नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामींची सेवा करत राहा. गुरूचरित्र पारायण जर तुम्ही करत आहात तर गुरूचरित्र पारायण हा फक्त वाचन नाही तर दत्त महाराजांशी संवाद असतो. अनेक स्वामी भक्त विचारतात, पारायण करताना दत्त महाराज कोणते संकेत देतात, तर तेच आज आपण संकेत जाणून घेणार आहोत. प्रमुख सात संकेत स्वामींचे आणि त्याचबरोबर आणखीन दोन असे अतिरिक्त संकेत समजून आज आपण घेणार आहोत. तर दिव्यामध्ये फूल होणे, स्वामींच्या फोटो किंवा मूर्तीवरची फुले पडणे हे तर संकेत आपण जाणलेलेच आहेत. भरपूर व्हिडिओमध्ये या संकेताचा अर्थ मी सांगितलेला आहे. पण गुरूचरित्र पारायणामध्ये दत्त महाराज कोणते संकेत आपल्याला देतात ते नेमकं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मग व्हिडिओला करूया सुरुवात. तर पहिला संकेत महाराजांचा असा असतो की मन अचानक शांत होते. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा संकेत मन शांत होणे. पारायणापूर्वी मन अस्थिर असते, चिंता, ताण, दुःख, पण पारायण सुरू झालं की मन पाण्यासारखं शांत होऊ लागतं. ही शांतता तुमच्या दत्त महाराजांचा स्पर्श दाखवते. दुसरा संकेत असा आहे, अडलेली कामं आपोआप सुटणे. भक्त म्हणतात, किती दिवस अडकलेलं काम होतं पण पारायणात अचानक सुटलं. ही साधी योगायोग नसतो, ही दत्तांची मार्ग मोकळा करणारी कृपा. यालाच आपण दत्त महाराजांनी दखल घेतली असा संकेत म्हणतो. आपण पारायण करत असताना काहीतरी अडचणी येत असतात, संकट येत असतात, एखादा प्रश्न असतो तो मार्गी लागत नसतो आणि आपण पारायणाला बसलो आणि नेमकं त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालं किंवा ते काम आपलं मार्गी लागलं, म्हणजे समजा की तुमच्या आयुष्यामध्ये दत्त महाराजांनी दखल घेतलेली आहे. तर तिसरा संकेत असा आहे की स्वप्नातील संकेत. दत्त महाराज बहुतेक वेळा स्वप्नातून संदेश देतात. स्वप्नात मंदिर, नदी, गुरु किंवा प्रत्यक्ष दत्त महाराज दिसणे किंवा स्वप्नामध्ये एखादा म्हातारा माणूस म्हणजे स्वामींच्या रूपात तुम्हाला दिसतो, तर अशा प्रकारचे देखील संकेत दत्त महाराज देत असतात. त्याचबरोबर तुम्हाला जर स्वप्नामध्ये गाय दिसत असेल, श्वान दिसत असतील तर हे देखील दत्त महाराजांचेच शुभ संकेत असतात. चौथा संकेत असा आहे की घरातील वातावरण बदलते. घरात भांडणं कमी होणं, हलकेपणा जाणवणं, दरवाजातूनही आपल्याला शुभ हवा जाणवणं, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होणे, आध्यात्मिक वातावरण निर्माण होणे, घरामध्ये शांतता निर्माण होणे, घरातील भांडणे कमी होणे, घरात एकदम हलकेपणा आपल्याला जाणवणे, घरामध्ये समाधान जाणवणे.
त्याचबरोबर जो आपण दिवा लावलेला आहे गुरुचरित्र पारायणामध्ये किंवा रोज आपण जो दिवा लावतोय मंदिरामध्ये, आपल्या देवघरामध्ये, तर तो दिवा आपला जास्त वेळ पेटतो. तर समजून घ्यावं की घर आपलं शुद्ध होण्याची वेळ असते, ती वेळ आलेली आहे. आता आपण गुरुचरित्र पारायणामध्ये अखंड दिवा तर लावतोच, पण देवघरामध्ये जो आपण दिवा लावलेला आहे तर तो दिवा जास्त वेळ पेटतो. तर समजा की घर शुद्ध होण्याची वेळ तुमची आता सुरू झालेली आहे. तर हा बदल दत्त महाराजांची कृपा नसती तर कधीच घडत नाही. तर त्यामुळे हे सगळं जेव्हा आपल्या घडा घरामध्ये घडायला लागतं तेव्हा ते दत्त महाराजांची कृपा असते, त्यांची कृपादृष्टी असते, त्यांची कृपा होण्यास सुरुवात झालेली आहे, असे हे संकेत आहेत. पाचवा संकेत असा आहे साधू संत किंवा भजनी मंडळाचा योग येणे. पारायणात असताना अचानक कोणी साधू भेटतो किंवा कोणी भजन सांगायला येतो तर हे योगायोग वाटते, पण तसे नसते. दत्त महाराजच तुम्हाला सत्संगात राहा, भजन करा असा संकेत देत असतात. पारायण सुरू असताना एखादं जर तुम्हाला साधू किंवा भजन सांगणारी मंडळी जर तुम्हाला भेटली तर ही दत्त महाराजांचीच कृपादृष्टी आणि दत्त महाराजांचाच शुभ संकेत समजा. काय म्हणून हा शुभ शुभ संकेत समजायचा की त्यांच्या सेवेमध्ये राहा, त्यांच्या नामस्मरणात राहा, त्यांच्या भक्तीमध्ये राहा, हे संकेत तुम्हाला दत्त महाराज या संकेताने सुचवत आहेत. सहावा संकेत असा आहे दत्त महाराजांचा की मनात सेवा करण्याची इच्छा वाढणे. आधी मनात नसलेली सेवा करण्याची भावना अचानक येते. जप, नामस्मरण, स्वामी सेवा, दान ही मनातील इच्छा दत्तांनी लावलेली असते. जास्तीत जास्त तुम्हाला आता सेवा करू वाटते, स्वामींचं वाचन करू वाटते, जप करू वाटते, नामस्मरण करू वाटते तुम्हाला, तर ही सगळी स्वामींची कृपा आहे. स्वामींच्या कृपेशिवाय, दत्त महाराजांच्या कृपेशिवाय, त्यांच्या इच्छेशिवाय कोणतीही गोष्ट घडत नाही. आपल्या मनात जी इच्छा निर्माण होते ती इच्छा देखील त्यांचीच असते. तर हा देखील एक खूप मोठा दैवी इशारा असतो स्वामींचा की आपली सेवा करण्याची जी इच्छा असते ती वाढलेली असते. आपल्याला सेवा करण्याची जास्त इच्छा होते आणि पूर्वीपेक्षा जास्त आपण आता सेवा करत आहोत, जप करत आहोत, नामस्मरण करत आहोत. त्याचबरोबर दान देखील, दानधर्म देखील करण्याची आपल्या मनामध्ये इच्छा जागृत झालेली आहे. आपल्याला वाटतं की दीनदुबळ्यांची मदत करावी, दानधर्म करावा, ही देखील स्वामींचीच इच्छा आहे. तर या इच्छेकडे दुर्लक्ष न करता हा एक दत्त महाराजांचा शुभ संकेत समजून तुम्ही सेवेला लागा. हा एक खूप मोठा इशारा तुम्हाला दत्त महाराजांनी दिलेला आहे.
सातवा संकेत असा आहे की हृदयात उत्तर उमटणे. पारायण करताना तुमच्या एखाद्या मोठ्या प्रश्नाचं उत्तर मनातून येतं. आपण स्वामींच्या समोर बसलेलो आहोत आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला तेव्हा लगेच आपल्या मनातून येतं. आपण स्वामीशी बोलतोय आणि पटकन आपल्या मनातून आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर येतं की असं नाही असं कर किंवा असं करायला पाहिजे. हे जे उत्तर येतं ना, तर ही आपली कल्पना नसते, तर ह्या साक्षात दत्त महाराजांचा आपल्याला उपदेश असतो. आपल्या मनातून जी गोष्ट आपल्याला येते तर ती दत्त महाराजांनी दिलेला आपल्याला उपदेश असतो. आपल्याला सल्ला असतो की तू अशा प्रकारे कर, हे अशा प्रकारे केलं पाहिजे. तर हे दत्त महाराजांचाच संकेत आहे. काय करावं ते अचानक मनात आलं आणि ते योग्य निघालं असं आपण म्हणतो ना, तर ते हा संकेत दत्त महाराज आपल्याला देत असतात. सेवेमध्ये आल्यावर आपल्यामध्ये विलक्षण बदल होतात, भरपूर बदल आपल्यामध्ये होतात, ते आपण ओळखले पाहिजेत, ओळखता आले पाहिजेत आणि ते या संकेताद्वारे दत्त महाराज आपल्याला सांगत असतात. आठवा संकेत आहे गुरुचरित्र पारायणातील की शरीर हलकं आणि हलकेपणा किंवा कंपन जाणवणे. कधी कधी वाचताना बघा आपल्या अंगावर एकदम रोमांच येतं, अंगावर शहारे येतात किंवा हलकंसं आपल्याला कंपन जाणवतं, तर हा दत्तांचा शक्तिस्पर्श असतो. मी शंभर टक्के सांगते की बऱ्याच भक्तांना हा अनुभव आला असेल की गुरुचरित्र पारायणाला ते बसले आहेत, वाचन करत आहे आणि अचानक त्यांच्या अंगावर शहारा आला किंवा अचानक त्यांना कंपन सुटलं. ते काही क्षणासाठी असतं. एकदम मुंग्या मुंग्या येणे किंवा रोमांच येणे, अंगावर शहारा येणे, पायात मुंग्या येणे, डोक्यापासून ते पायापर्यंत मुंग्या येणे. आता बसून आपल्याला पायात मुंग्या येतात तो प्रकार वेगळा, पण त्या ज्या मुंग्या येतात तो जो कंपन असतो तर त्याची त्याचा तो स्पर्श वेगळा असतो. तेव्हा ते आपल्याला जाणवून देतात की हा दत्त महाराजांचा शक्ती स्पर्श आपल्याला झालेला असतो तेव्हा. तर वाचत असताना जर तुम्हालाही अशा प्रकारचे संकेत जाणवत असतील तर समजून जा की दत्त महाराज हे आपल्यासोबत आहेत आणि त्यांचा आशीर्वाद देखील आपल्यासोबत आहे. नववा संकेत असा आहे, अचानक एखादा अध्याय वारंवार समोर येणे. एकच अध्याय पुन्हा पुन्हा तुमच्या नजरेसमोर येत आहे म्हणजे समजा की दत्त महाराज त्या अध्यायात जो संदेश आहे तो संदेश तुम्हाला देत आहे. हे तुम्हाला खूप उपयोगाचं पडतं की जो अध्याय तुम्ही वाचताय तो वारंवार तुमच्यासमोर येतोय, सारखं ते तोच विचार, त्याच अध्यायाचा विचार तुम्ही करताय, तर त्या अध्यायातून काही ना काहीतरी संकेत हे दत्त महाराज तुम्हाला देत आहेत. तर ते कोणता अध्याय आहे आणि त्यामधील कोणता संदेश तुम्हाला घ्यायचा आहे ते ओळखून तुम्ही त्या पद्धतीने तुमच्या प्रश्नाचं उत्तर त्यामधून मिळवू शकता. तर हे आहेत दत्त महाराजांचे नऊ दिव्य संकेत. तुम्हाला यापैकी कोणता अनुभव आला आहे कमेंटमध्ये जरूर सांगा. दत्त महाराजांची कृपा तुमच्या घरावर सदैव राहो. श्री गुरुदेव दत्त. पुन्हा भेटूया नवीन एक अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.